सुरुवात करूया हेडलाईन्सने. अजित पवारांना खरंच बरं नाहीये, शरद पवारांची माहिती. महायुतीच्या सभेत अजित पवार दिसत नसल्याची उलटसुलट चर्चा. पुढील वर्षी मोदी निवृत्त होतील आणि अमित शहा पंतप्रधान होतील, अखिलेश यादव यांच्यासह घेतलेल्या पत्रकार परिषदेतनं अरविंद केजरीवाल यांचा पुनरुच्चार. जुन्या नाशिक परिसरात गुंडांची दहशत, सात ते आठ दुचाकी पेटवल्या, जाळपोळीची घटना सीसीटीव्हीत कैद. मुंबईत रोड शो आयोजित करणं शहाणपणाचं नाही, मोदींच्या रोड शोवर शरद पवारांचा आक्षेप, रस्ते बंद करण्यावरही टीका. पालघरच्या मोखाडा तालुक्यात अवकाळीचा तडाखा, जवळपास अडीचशे घरांचं नुकसान, फळबागांचंही मोठं नुकसान. पुण्यात अनधिकृत बॅनर्सवर महापालिकेची कारवाई, दोन दिवसात अहवाल सादर केला जाणार. आषाढीसाठी पंढरपुरात सोळा लाख भाविक येण्याची शक्यता, पूर्वतयारीची बैठक संपन्न, आरोग्य संपन्न वारीसाठी प्रयत्न करण्याचा निर्धार. पालघरमध्ये दोन शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल, मतदारांना देण्यासाठी वोटर स्लिपच घेतल्या नसल्याचं उघड. चंद्राबाबू नायडू ऐन निवडणुकीत कोल्हापुरात अंबाबाईच्या दर्शनाला, शिर्डीत साईंच्या समाधीचंही दर्शन. पुण्यातल्या भोरमध्ये शेतकऱ्यांना भीती घालण्यासाठी निवृत्त ब्रिगेडियरचा गोळीबार, ब्रिगेडियरचं नाव हितेश पाल सिंग, पोलिसांकडून गुन्हा दाखल.